कसं असते, प्रत्येक पिकाचा पेरणीचा कालावधी हा ठरलेला असतो. जर हा पेरणीचा कालावधी आपल्याला साधता आला तर निश्चितच आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. हरभरा पिकाला कोरडी व थंड हवा आवश्यक असते. बागायती हरभरा आपण पंधरा नोव्हेंबर पर्यंत पेरायला पाहिजे, तर कोरडवाहू हरभरा आपण वीस ऑक्टोबर पर्यंत पेरायला पाहिजे. पण काही अडचणीमुळे किंवा त्यावेळेस शेतात दुसरे पीक असल्यामुळे आपल्याला हा टाइम साधणे शक्य होत नाही. त्यामुळे मग काही शेतकरी डिसेंबर महिन्यापर्यंत सुद्धा हरभरा पेरणी करतात. जितका जास्त हरभरा पेरणीला उशीर होत जातो तसतसे आपले उत्पादन घटत जाते. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला दहा क्विंटल हरभरा व्हायचा त्या ठिकाणी आपल्याला सात ते आठ क्विंटल हरभरा होतो. आता आपण उशिरा हरभरा पेरणीसाठी कोणत्या जाती चांगल्या आहेत ते बघूया. तर यासाठी आपण विजय आणि दिग्विजय या दोन्ही जातीची शिफारस करतो. या दोन्ही जातीचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा आहे. म्हणजे या वाणांचा कालावधी इतर वाणांच्या तुलनेत कमी आहे. तसेच हा वाण मररोगासही प्रतिकारक्षम आहे. म्हणजेच विजय किंवा दिग्विजय यापैकी कोणताही वाण आपण उशिरा पेरणीसाठी वापरू शकतो. पेरणी अगोदर बियाणे बीज प्रक्रिया करून घ्या. बीज प्रक्रिया केलेल्या शेतात मररोगाचे प्रमाण आपल्याला फारच कमी आढळून येते. बीज प्रक्रिया करताना आपण रोको पावडर किंवा साफ पावडर किंवा बाविस्टीन यापैकी कोणतेही एक बुरशीनाशक दोन ग्रॅम प्रति एक किलो बियाण्यासाठी वापरायचं आहे. तसेच आपण जैविक पद्धतीने सुद्धा बीज प्रक्रिया करू शकतो. यासाठी आपल्याला पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा प्रति एक किलो बियाणे यासाठी वापरायचं आहे. तसेच मर रोग नियंत्रणासाठी दोन किलो ट्रायकोडर्मा शंभर किलो चांगले कुजलेल्या शेणखतात मिक्स करून एक एकर क्षेत्रावर फेकून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला मर रोगाचं प्रमाण फारच कमी आढळून येईल.